हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण इथं बनवलेला आहे rasmalai cake half kg. तर मी इथं अगोदर लेअरिंग करून घेतलेला आहे. आपल्या यूट्यूब पेजवरती rasmalai cakeचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं फक्त icing कशी करायची आणि आपण क्रीममध्ये काय ॲड करायचे की आपल्या केकची टेस्ट चांगली झाली पाहिजे. तर इथे घेतलं आहे मी मिल्क मेड म्हणजेच कंडेन्स मिल्क. ठीक आहे, तर 2 टेबलस्पून आपल्याला ह्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क ॲड करायचे क्रीममध्ये. आणि मी हा केक बनवलेला आहे क्रशपासून. ठीक आहे, तर आणि त्याच्यामध्ये नंतर आपण ॲड करायचं आहे येलो कलर. आणि जर इमल्शन असेल रसमलाईचं तर रसमलाईचं थोडंसं इमल्शन, बट असा कलर येईपर्यंत, थोडंसं येलोइश कलर येईपर्यंत आपल्याला क्रीममध्ये मिक्स करायचे. ठीक आहे, जास्त ओव्हर मिक्स नाही करायचे, नाही तर मग काय होतं, क्रीमचा जो टेक्चर आहे ना तो चेंज व्हायला लागतो. त्याच्यामुळे नंतर मग आपल्याला आयसिंग करताना क्रीमला येतात बबल्स. ठीक आहे, तर हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि थोडी थोडीशी क्रीम घेऊन अशी साईड साईडने लावायची आहे. तर इथे पाहू शकता, थोडी थोडीशी क्रीम घ्यायची स्पॅच्युलावरती आणि साईड साईडला थोडी थोडीशी लावायची. जर नवीन तुम्ही असाल तर काय करायचं, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरायची आणि ती पण आपण लावू शकतो तशी पण. ठीक आहे, आणि मी सर्वच केक बनवते लेस क्रीममध्ये, तर जास्तीत जास्त मी कमी क्रीम वापरण्याचा प्रयत्न करते. आणि ठीक आहे, तर रसमलाईचा फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूब पेजवरती आपला. लाईव्हमध्ये पण एकदा मी रसमलाईचा केक बनवलेला आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि ऑर्डर घ्यायला सुरुवात करा. ठीक आहे, आणि बेकिंग मटेरियलमध्ये सुद्धा जे मी काय काय मटेरियल यूज करते ते पण सर्व शेअर केलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, तिथे हे जाऊन पाहू शकता. ठीक आहे, तर थोडी थोडीशी क्रीमला पण आतमध्ये घ्यायची आहे, जेणेकरून केकला एक लेवल फिनिशिंग आली पाहिजे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक, आणि हा आहे कॉम. लास्टला आपण कॉम करायचा आहे. जर प्लेन केक असेल तर प्लेन द्यायचा, म्हणजे एकदम साईडून एकदम प्लेन स्मूथ असतं तसं. तर जे आपण बेकरी स्टाईल केक बनवतो ना, तिकडे सगळीकडे कॉमचा वापर केला जातो. तर प्लेन ठेवायचं असेल तर तो कस्टमाइज केकला आपण करू शकतो. आणि खाली तर इथे मी घेतलेला आहे स्टार नोझल. तर स्टार नोझलने खाली आपण छोटीशी बॉर्डर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि नंतर वरती आपण करणार आहे 1 mmचा रोजनेल. ठीक आहे, रोजनेल म्हणजे स्टार नोझल आहे, तर त्याच्याने खूप छान असे रोजेस बनतात स्टार नोझलनेच. तर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. तर आपण असं घरी बसल्या काहीतरी छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर याच्यातून करू शकतो. रोज दोन तीन दोन तीन ऑर्डर येत राहतात मला. तर मग आपला अशा प्रकारे पाहू शकता किती लुक छान आलेला आहे केकचा आपला. आणि इथं केक झाला आहे रेडी. आणि इथं मी रेडीमेड हा क्रशपासून केक बनवलेला आहे, पण याच्यावरती जे रसगुल्ले लावणार आहे ना ते हे रसगुल्ले आहेत. ठीक आहे. जे रॉ केक मटेरियल शॉपमध्ये हे इझिली भेटून जातात, सगळीकडे भेटतात का नाही माहीत नाही, पण आम्हाला इथं भेटून जातात. याच्यामध्ये थोडंसं कॉस्टली असतं हे, पण जर rasmalai cake बनवत आहे तर rasmalai केकवरती थोडेसे रसमलाई तर पाहिजे ना. तर हे दुधामध्ये पण आपण मिक्स करून ठेवू शकतो, बट हे शुगर सिरपमध्ये आहे, म्हणजे पाकामध्ये आहेत, तर ते कसं फ्रीजमध्ये राहतात. ओके. आणि नंतर 2-3 बदाम लावलेले आहेत कट करून. आणि हा आहे सिल्वर डस्ट, त्याच्याने पण जे मिठाईवरती सिल्वर वर्क लावतात ना तशा प्रकारे पाहू शकता. इथे आता कंप्लीट झाला आहे आपला rasmalai cake हाफ केजीमध्ये. आणि हा आपण 1K सेलिब्रेशनसाठी केक बनवला होता आणि ट्रफलचा केक आहे पूर्ण हा. तर पाहू शकता इथे खूप छान टेक्चर आलेला आहे त्याला आणि खूपच माउथ मेल्टिंग आहे केक, एकदम मस्त परफेक्ट रेसिपी आहे. तर मी अपलोड केला आहे व्हिडिओ, नक्की पहा. भेटूया.